नमस्कार मंडळी, तुमच्या चॅनलमध्ये स्वागत असा. नमस्कार मंडळी, आम्ही चाललो सावंतवाडी माझं बाबू बघू.
कोण बाबू सांग त्यांना.
नमस्कार मंडळी, मला स्वतः भाऊ झालाय, मी त्या बघायला चाललो आहे टेम्पोतून.
हा हा कोणाचा भाऊ? कोणाला मुलगा झाला?
माझ्या मामाला.
मामाला. आमच्या माहीरला छोटो भाऊ झालेलो हा, तेका भेटासाठी आम्ही सावंतवाडीत चाललो. माहीर आता मार्केटला जातलो हा, भावासाठी काय काय खरेदी करूची हा, तेका काय काय खरेदी करता बघूया. काय घेणार आहेस?
लहान मुलं लहान मुलं चॉ लहान मुलं चॉकलेट खातात म्हणून ते चॉकलेट घेतलाय.
चॉकलेट घेतलो
हा चॉकलेट खातात म्हणून चॉकलेट घेतलाय.
आणि काय घेणार?
आणि बिस्किट.
चॉकलेट बिस्किटा. आता ह्यो बारसो न झालेलो पोरगो चॉकलेट बिस्किटा खातलो हा असा माहीरला वाटता, होय ना?
खातो
खातलो.
हा.
लहान मुलं चॉकलेट नाही खात, फक्त नोनू पितात, कळलं?
ना चॉकलेट खाणार.
मग मग तू चॉकलेट घेणार त्याच्यासाठी?
हा
ठीक आहे, चालेल. माहेरी चॉकलेट वगैरे घेतलो हा, मग थंय जाऊन आपणच खाल्यान नाही म्हणजे झाला. हा
हा.
चला मग मंडळी, आम्ही आता जातो मार्केटमध्ये.
कपडे पण घेणार.
काय घेणार? कपडे पण घेणार आहेस?
कपडे.
वा, म्हणजे खरेदी मोठी आहे तुझी. तर मंडळी आता माहीर आणि माहीरची मम्मी दोघं जण जाणार होती सावंतवाडीत. माझं ॲक्च्युली काम होतं पण ते कॅन्सल झालं. काका बोलले तू पण जाऊन ये त्यांच्यासोबत. आणि संध्याकाळी मला ॲक्च्युली कुडाळवरून फ्रीज आणूचा होता, तर फ्रीज आणण्यासाठी टेम्पो घेऊन मी जाणारच होतो. तर आपले काका बोलले की तू आता जातानाच टेम्पोनेच जा सावंतवाडीला, त्यांना भेट वगैरे, आणि मग येताना फ्रीज घेऊन या. तर असा प्लॅन हा. तर आता आम्ही दुपारी म्हणजे तरी पण एकच्या दरम्यान निघू, त्याच्यानंतर आम्ही सावंतवाडीला जाऊ आणि त्याच्यानंतर येताना कुडाळातून आमचं फ्रीज आमका आणूचो हा. कुडाळातून आम्ही फ्रीज घेतलो आणि मग आम्ही रिटर्न येतलो. पण आता आपणाक त्याच्या अगोदर आपल्या इथल्या मार्केटमध्ये जाऊचा, काही नाही काय माहीरला वगैरे खरेदी करूचा, त्या सगळा करतलो आणि मग आम्ही एक दीड वाजेपर्यंत कणकवलीवरून निघतलो. माहीर कशाला आला?
काय
शूज घ्यायला.
कुठे कुठे आहेत शूज घ्यायला आलायस? बघूया थांब. कुठे गेले ते काका? काका कुठे गेले ते? अरे वा, मस्त शूज.
अरे खाली उतर, पायात घाल ना जरा.
लाईट आहे. बघू चाल माहीर बघू.
रेग्युलर म्हणून सांगता, हे लाईट आहे त्याच्यात.
हम्म, तिकडची लाईट पेटत नाही, नको चेंज करा,
असे नकोय. आणि एक भेटत नाही.
दुसरा बघूया ना. लाईट एकाचीच पेटते. अरे का आवडले का तुला?
हा,
थांब आपण दुसरे बघूया, तिथे लाईट पेटत नाही. तर मंडळी आमची आता तयारी झालेली आहे. मार्केटमध्ये गेलो, खरेदी केली आहे. माहीरने हे बघा शूज घेतल्या ना, दाखव रे पायवर कर. शूज घेतल्या ना, ते काय शूज घेऊचे, पिचकारी घेतल्या ना, होळी जवळ येईल ना, होळी जवळ येल्यामुळे माहीरने पिचकारी देखील घेतल्या ना, कारण होळीच्या आदल्या दिवशी गावात जायचा.
आणि पिचकारी. ए होळी जेवण नाही का?
तर होळी आता मंगळवारी होळी आहे, बुधवारी काहीतरी.
हे बघ,
ही बघा माहीरची खरेदी. ही पिचकारी एवढी मोठी घेतल्या ना, शूज घेतल्या ना. पिचकारी घेऊन जातला काय रे, काय ठेवून जातला घरी?
बाब बाबू घेतलं म्हणून ठेवून जात आहे.
बाबू पिचकारी त्याची घेत म्हणून मी आता पिचकारी आहे घराकडे ठेवून जातलो हा. तर आता मंडळी सव्वा एक वाजतील हा, अजून जेवलो नाही, कारण जेवण आज काय करू नाही, सगळी कामाच होती, वेळ नाही भेटलो. आता बाहेरच काहीतरी खातलो थोडासा आणि मग पुढे जातलो. तर आमची आता तयारी झालेली आहे, माहेर निघूया ना.
हा निघूया.
चला मग तुमका आता आमचो आजचो प्रवास दाखवत आहे.
चला मग, बाय बाय मंडई, बाय बाय.
बोल. तर मंडळी आता आपण आकेरीच्या पुढे येलो, भूक लागली आहे, काहीतरी खातो. कोकण स्वाद म्हणून काहीतरी एक हॉटेल आहे, त्या हॉटेलकडे येलो. आता काहीतरी बघूया काय खाऊक मिळता इथे, काहीतरी खाऊया. कोकण दरबार, हॉटेल कोकण दरबार म्हणून नाव आहे. हे बघा हॉटेल आहे. आता हे आम्ही जेवू केलो, बघूया.
माझ्या घेऊ का? तो गुलाबजामुन आहे रे.
माहीर उठला? उठलास? माहीर आमचं मस्त वेगळे झोपलेलो बराच उशीर. आता जेवायला माहीर उठलेला आहे. माहीर, तू जेवणार आहेस? जेवणार आहेस का तू?
काय पाहिजे तुला जेवायला?
काय रे, <laughs> आज बघता काकांकडे.
जेवायला काय?
तिने काहीतरी खायला घेतलंय.
इकडेच दाखव.
काय घेतलंय ना कोदा?
सांग बाबू, काय घेतलं?
काय घेतलं ते? बोलत नाही, मौन होता त्याचा आज, कारण झोपेतून उठलो ना. त्याका झोपेतून उठलं स्टेबल होऊक त्याका जरा पंधरा वीस मिनिटं लागतात आहे ना.
बालुशाही.
हा, तो स्टेबल अजून झालो नाही. हा, काय घेतलं आता?
सेटल हो, सेटल सेट हो ना बीच वर.
सेट होऊक वेळ लागता त्याका.
बालुशाही घेतली त्याने, बालुशाही.
हा, बालुशाही, बालुशाही घेतल्या ना.
नाही
<laughs> बाऊ माहेर जेवण आलं बघ.
पाहू.
हे बघ इकडे बघ, हे बघ बांगडा
बांगडा इथे अशा प्रकारे आपला बांगडा आणि सौंदाळा आलेला आहे.
सौंदळा.
माहीर तुला काय पाहिजे? माहीरने तोंड उघडल्यान बघ एवढा. या दोघांनी व्हेज सांगितलेला, आमच्यात तुम्ही हात घालूचो ना या.
तुझ्याकडे बघू नको.
अरे बघू पण नको तुम्ही.
बाबू, तुला मासा काय पाहिजे?
हे बघ, वाव,
मासा
काय
सोलकडी आहे, दही, भाजी दोन दोन, छान हा व्हेज पण.
मासा काय पाहिजे?
हे पाय
हा, तू ह्या साईडला बस इकडे.
हे कशाला
मी तिथे बसते, तू इकडे मला.
काय
जेवण खूप अप्रतिम हा.
खाली बघ.
मासे खूप छान आहेत.
काय पुढे ते बघ कोण.
माशाचा सार देखील अप्रतिम हा. ह्या हॉटेलचा ॲड्रेस तुमका नक्की सांगान.
चपाती नाही खाणार.
व्हेज कसा अगो?
मी मास्टर.
अगो व्हेज माहीर खाता आमचो.
आम्ही घरी बनवतो.
व्हेज पण एकदम घरच्या जेवणासारख्या,
कोकणी जेवण आहे, मालवणी.
अगं पाय हाकव त्याला, हाकव हाकव हाकव.
अस्सल मालवणी जेवण. हॉटेल काय कोकण दरबार.
हट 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 हट. अरे पाया काय बघ.
जेवतोय मग कंटिन्यू करतोय. तर मंडळी, आपण आता हॉटेल कोकण दरबार येथे जेवलो. जेवण खूप छान होता. प्रथमेश नाईक असा नाव आहे यांचा. कोलगावमध्ये येत आहे हॉटेल.
ये.
हॉटेलमध्ये जेवण खूप छान होता आणि आजूबाजूचो परिसर पण मस्त हा, निसर्गरम्य असा हॉटेल हा. माहीरने आमच्या काही व्हेजच खाल्यान. माहीर तू काय खाल्लं?
अगं उठ उठ
वळवळता नुसतो. चला तर मग आता जाऊया हॉस्पिटलला.
उठ, मी बसतोय. काय झालं?
तर मंडळी, अशा प्रकारे आम्ही आता सावंतवाडीत पोहोचलो.
हो.
सावंतवाडी हा ऐतिहासिक ठिकाण असा.
राजवाडा.
जो आपल्याला समोर दिसता तो सावंतवाडीचो राजवाडा. आपला तेवढं वेळ नाही ना तर तुमका आतमध्ये जाऊन दाखवलं असतं. सावंतवाडी पॅलेस बोलतात त्याला. आणि ह्या साईडला तलाव हा, मोती तलाव.
मोती तलाव.
तलाव दाखव.
खूप ऐतिहासिक अशी सावंतवाडी असा. सावंतवाडीत बऱ्याच वेळा आम्ही येलो. तर मंडळी, आता आपण सावंतवाडी येथे पोचलो. या तलावाच्या समोरच हॉस्पिटल असा. आपण आता हॉस्पिटलमध्ये जाणार. हॉस्पिटलमधलं मी तुम्हाला काही दाखवणार नाही आहे. हॉस्पिटलच्या बाहेर आलो की व्हिडिओ पुन्हा कंटिन्यू करू. चला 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 चला, उभी घ्या का. चला, आपला माहीर भावाक बघूसाठी एकदम उत्सुक हा. तर मंडळी, पाटचो मुलाचो पप्पा असा मेहून आमचो आमचा. आताच आम्ही हॉस्पिटलला जाऊन येलो. चल माहीर, टाटा कर मामाला,
टाटा टाटा.
Bye bye. तर अशा प्रकारे आम्ही सावंतवाडीत गेलो. लहान बाळाक त्या बघितलो, माहीर एकदम खुश झालेलो, कारण त्याच्यासारखं सेम दिसा का. तर त्यांका भेटलो वगैरे, थोडा वेळ गजाली मारलो आणि आम्ही निघालो आता. इथून आता आम्ही कुडाळ मार्केटमध्ये जातलो. तिथे आम्हाला आमचो फ्रीज घेवचो हा, तो फ्रीज घेतलो आणि मग आम्ही कणकवलीक जातलो. कुडाळात जावच्या अगोदरच आमच्या निलमचो मामाचो गाव असा बिबवणे, हय हायवेवरती त्यांचा घर असा. त्यांका जरा पाच मिनटं थांबतलो, त्यांका भेटतलो आणि मग कुडाळ मार्केटला आम्ही जाणार आहोत.
ट्रेन बघायला जाऊया पप्पा, खालून जाते ती. आ
माहीर इकडे बघ, काय खातोय?
नाही.
तर मंडळी, आम्ही आता माहेरच्या मामाकडे गेलो. त्यानंतर कुडाळात इलो, तिथे फ्रीज वगैरे घेतलो आणि आता आम्ही घरी निघालो. व्हिडिओ मी आता इथेच एंड करतोय. आता भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.